Audio Jungle.
नमस्कार, मी आहे सुभाष जाधव आणि आपण पाहतात रनांगण न्यूज चॅनल. मुरबाड तालुक्यातील सरळगाव जिल्हा परिषद गण व गट यामध्ये सदरचे आंबेळे हे गाव येत असून आंबेळे खुर्द या गावामध्ये गेली अनेक वर्ष या गावाला स्मशानभूमी मात्र येथे दिसत नाहीये.
आंबे खुर्द.
आपण आंबेळे खुर्द यातील रहिवासी यांना आपण आता विचारणार आहोत या गावची परिस्थिती कशा प्रकारे आहे.
सर, काय झालं माहिती आहे का, ब्रिटिशांच्या काला कालापासून स्मशान कुठं होती ते आम्हालाच माहीत नाही. आणि ऑलरेडी काय झालं माहिती आहे का, प्रत्येक आई वडील हां दफन किंवा दहन ह्याच ठिकाणी केला जातो. आणि हा ब्रिज आहे ब्रिटिशांच्या कालचा, पण या माध्यमातून प्रत्येक पावसामध्ये प्रीत आणून दहन केला जातो. मग आंबेले गाव मदत का होत नाही किंवा किंबहुना शासन काय करतोय? या शासनाच्या माध्यमातून जरी त्या गावाला नोंद होत नसेल तर ते असं उद्या ना कोणत्याही आई वडील कुठे जरी असेल तर तो पावसामध्ये दहन करत असेल तर पावसाच्या दहनाचे आभार आम्ही काय करता, तर तुम्ही काय करणार? त्याचा अर्थ तुम्ही शोधून टाका आणि आंबेले गावाला समजून मंजूर करा.
तुम्ही काय मागणी वगैरे केलेली आहे पहिले कधी?
मागणीचा हा प्रकार आहे का मागणी होते, पण तो जो एरिया आहे फॉरेस्टर डिपार्टमेंट त्या माध्यमातून तो थोडासा काम थांबला जातो. आणि दुसरा मुद्दा असा आहे का ते मंजुरी भेट भेटतच नाही. कशामुळं? तर कारण हा एक जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे तो मंजुरी देत नाही.
बरं, आता इलेक्शन आलं आहे जवळ, मग पुढारी वगैरे मागच्या पंचवार्षिकला पण आले असतील उमेदवार, मग तेव्हा तुम्ही सांगितले का?
आमदार सुद्धा उभा राहिला नाही कुठे संशय बांधावे म्हणून.
अजूनपर्यंत कोणी विचारणाच केली नाही.
कोण येत नाही,
जिल्हा परिषद सदस्य नाही, जिल्हा परिषद अध्यक्ष नाही, स्थानिक लोकप्रतिनिधी नाही.
कोण येत नाही, कोण येत नाही आज परत
मग तुम्ही ते अंत्यसंस्कार कुठे करता?
समोर.
हे बघू शकता आपण या ठिकाणी या लोकांचे अंत्यसंस्कार होत आहेत. तालुक्यातील आंबेळे खुर्द या गावी स्मशानभूमीच नाही, उघड्यावरच करावे लागत आहे अंत्यसंस्कार. आपण बघू शकता ही जागा, हा राहिलेला डोईफोडी नदीचा पूल.
अरे बहात्तर अठरा का?